डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.
डिंबा ते माणिकडोह बोगद्याचं काम तातडीनं मार्गी लावावं, साकळाई कामाला मंजुरी मिळावी, नामदार दिलीप वळसे यांनी केलेल्या सर्व मागण्या रद्द कराव्यात या मागणीसाठी शेतकरी नेते राजेंद्र म्हस्के यांच्या नेतृत्वाखाली भव्य एल्गार मोर्चा काढण्यात आला होता. दिलीप वळसे यांनी आंबेगाव, जुन्नर, शिरूर या भागातील कुकडी, घोड, मीना नदीवरील असलेल्या पासष्ट बंधाऱ्यांचा कुकडी प्रकल्पामध्ये समाविष्ट करावा आणि त्यांच्या भागातल्या चार उपसा सिंचन योजनेला परवानगी द्यावी असा घाट घातलाय. त्यांच्या मागण्या रद्द कराव्यात. कुकडी लाभधारक शेतकऱ्यांना शेतीसाठी सुरळीत आणि वेळेत पाणी द्यायचं असेल तर बोगदा केल्याशिवाय पर्याय नाही, म्हणून या मागणीचा विचार करून शासनाकडून या बोगद्याला मंजुरी देण्यात आली होती. मात्र अद्याप काम सुरू नाही. तसेच नगर जिल्ह्यातील उर्वरित क्षेत्राला पाणी मिळावं म्हणून साकळाईला तत्वतः मान्यता देऊन सर्वेक्षणाला मंजुरी देण्यात आली होती. मात्र ही योजना देखील प्रलंबित आहे. हे प्रश्न तातडीने मार्गी लावावेत म्हणून हा मोर्चा काढण्यात आला होता. दिवसेंदिवस कुकडी प्रश्न गंभीर होत चाललाय. कुकडी प्रकल्पाचं भविष्य धोक्यात आहे. नामदार वळसे पाटील यांच्या मागण्या जर मान्य केल्या तर कुकडी कॅनलचा उपयोग फक्त आत्महत्या करण्यासाठीच होईल. ते त्यांच्या भागातील लोकांसाठी इमानदारीनं वागत आहे. मात्र श्रीगोंदा तालुक्यातील नेते बेईमान आहेत. सर्वजण भावी आमदार म्हणून मिरवत आहेत. कोण म्हणतंय बापूंचा आशीर्वाद, कोण म्हणतंय तात्यांचा आशीर्वाद, कोण म्हणतंय अण्णांचा आशीर्वाद, तर कोण म्हणतंय आमच्या वडिलांची उभी हयात लोकांसाठी गेली. पण या सर्व भावींनी सर्वसामान्य शेतकऱ्यांचा आशीर्वाद विसरू नयेत अशी टीका म्हस्के यांनी केली.
ज्या ठिकाणी आम्ही नगर जिल्हा आणि सोलापूर जिल्ह्यातले शेतकरी, आमचा अनेक वर्षाचा प्रश्न असणारा डिंबा ते माणिकडोह हा बोगदा या ठिकाणी या कामाला गती मिळावी त्यासाठी, आणि दुसरा आमचा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे साकळाईची योजना आहे. आमच्या उर्वरित राहिलेल्या शेतकऱ्याला पाणी मिळावं. नगर आणि श्रीगोंदा तालुक्यातली जी मंडळी आहे आणि शेतकरी आहेत त्यांना त्या ठिकाणी या पाण्यापासून वंचित आहेत, त्यांना ते पाणी मिळावं आणि हा बोगदा आमच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. आमचा हा कुकडी प्रकल्प आठ बारामाही होता, पण तो हे सिंचनचा भाग वाढत वाढत गेला आणि अनेक योजनेला पाणी दिलं, त्याच्यामुळं बारामाहीची कुकडी या ठिकाणी आठ माईवर आली आणि आता आठ माईला सुद्धा आम्हाला वेळेवर पाणी मिळत नाही. आणि म्हणून करता प्रशासनाने, अधिकाऱ्यांनी आणि सगळ्यांनी विचार करून ह्याच्यावर जर कोणता मार्ग असेल भविष्यात पाण्याचा तर त्याच्यासाठी हा जो बोगदा आहे तो या ठिकाणी डिंब्यातून डिंब्यातून माणिकडोहमध्ये डायरेक्ट पाणी यायला जर काढा काढायचं असेल तर एक टनेज काढायचा आहे आणि डोंगर त्या ठिकाणी पोखरून या ठिकाणी ह्या डिंब माणिकडोहमध्ये पाणी आणायचं आहे आणि त्याच्यामधून येडगावला पाणी डायरेक्ट नदीने येतं आणि एका रातीत येडगाव धरण आपल्याला आपलं साठवणीचं धरण आहे ते भरू शकतं. आणि जर तसं झालं नाही तर आता मात्र येडगावला जे पाणी येतं ते कॅनलद्वारे येतं आणि त्या कॅनलची लांबी कोण म्हणतं एकोणपन्नास किलोमीटर आहे, कोण म्हणतं एकोणचाळीस किलोमीटर आहे, मलाही त्याचं काही निश्चित किलोमीटर माहीत नाही, पण इतक्या लांबचा कॅनल आणि ते इतक्या लांबच्या कॅनलवर असणारी शेती आणि त्या शेतीचं रो रोटेशन झाल्यानंतर आम्हाला त्या ठिकाणी पाणी येतं आणि तो कॅनल बी इतका नादुरुस्त आहे की त्याच्यामध्ये अडचणी आहेत आणि त्या सगळ्या अडचणी आपल्याला सगळ्याला अडचणी ठरणार आहेत. आणि वळसे पाटलांनी त्या ठिकाणी जे पासष्ट बंधारे आहेत त्या पासष्ट बंधाऱ्याची मागणी या ठिकाणी कुकडीच्या प्रोजेक्टमध्ये समाविष्ट करावा आणि दोन दोन पॉईंट पंचावन्न टी एम सी पाणी आरक्षित केल्या, जवळजवळ पावणे तीन टी एम सी पाणी आरक्षित करावं अशी अपेक्षा त्या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. आणि म्हणून करता आपण हे आम्ही ही आमची मागणी आहे आणि ती मागणी पूर्ण व्हावी ही अपेक्षा व्यक्त करतो.
यावेळी संतोष लगड, माऊली मोटे, भूषण बडवे, भाऊसाहेब मांडे, रघुनाथ सूर्यवंशी आदींची भाषणं झाली. महादेव मस्के, बाळासाहेब लोंढे, राजेंद्र इदाटे, जालिंदर बोडखे, बाळासाहेब शिंदे, शशिकांत जगताप यांच्यासह शेतकरी बांधव या आंदोलनात मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. C News Marathi साठी प्रतिनिधी गणेश कविटकर, श्रीगोंदा.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.